नीता बाय,
आता काय हवंय तुमको? शिवराम तो हैच नहीं.
नीता मैम साहब ने बुलाया है.
शांता, ए शांता, अगं हे काय?
मीच बोलावलंय तिला. मला नोकरीवर जावं लागतं, घरात काम असतात, काम करेल ती.
अगं आपल्या जातीची ना धर्माची. ही मुसलमान, आपण देशमुख मराठा.
हा विचार शिवरामनं करायला पाहिजे होता, तो तर गेला करून. आता हिनी कुणाकडे बघायचं?
करावा दुसरा, मिळतेल की लई.
तेच तर व्हायला नकोय मला. चल ग ये.
अरे दिवट्या, अरे काय काय उद्योग करून ठेवलेस. एक शांता कमी होती, त्यात ही दुसरी उरावर आणून बसवलीस. आता काय करू मी हिच?
ए आहे, असं ठरवून कोणी काही करतं का?
हा
जाता येता येता जाता झालं ते. आता झालं तर झालं, आता झालंय तर घे की सांभाळून.
हा, ए बायांनो, घ्या आता सांभाळून एकमेकीला.
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. माझे मनान कळले ते अंतरंग होते.
सासूबाई सारखं त्या फोटो पुढं हात जोडत असतात. पण बरं झालं तू आलीस.
बिरादरी वाले बोले मत जा, मैंने अल्लाह पे छोड़ दिया. अल्लाह ने बोला दिल की सुन, तो चली आई.
आणि मुलगी?
वो स्कूल में है, मैं शाम को घर जाऊंगी ना.
तरी सामान कमी दिसलं.
मैं क्या बोलती हूँ, मेरी बच्ची का स्कूल मेरे घर के नज़दीक ही है, तो मैं दिन भर यहाँ पे काम करूँगी और वापस उसे लेने वहीं जाऊँगी और मेरा नमाज भी वहाँ पर पढ़ सकूँगी मैं. तो यहाँ पे कैसे करेंगे?
हे बघ, मी हे असलं काही मानत नाही. तू इथं सुद्धा नमाज पढू शकतेस आणि काम करूंगी काय ग, घर सांभाळूंगी म्हणायचं. तुला पगार सुद्धा मिळेल.
पैसा नको मेरे को. तूने इतने दिल से बोला, इसीलिए मैं यहाँ पे आई.
तू जर इथं कायमची राहायला आलीस ना तर पगार नाही देणार, सगळे पैसे तुझ्याच हातात देईन.
इतना भरोसा.
त्या दिवशी माझ्या गळ्यात पडून रडलीस ना, तेव्हाच माझ्या लक्षात आलं, तुझ्या इतकी निरागस दुसरी कुणीच नाही.
अल्लाह ताला ने सही कहा था, दिल की सुन.
सिस्टीम क्लास साने सर आहेत का?
आहेत ना. यस.
मी येऊ का आत?
या ना.
बोला. <laughs>
नमस्ते सर, शिकवणी लावायची.
घरी येऊन शिकवणार नाही, <laughs> इथं येऊन शिकायला लागेल.
हा, क्लासच लावायचा आहे.
इंग्रजी मीडियम का मराठी?
इंग्लिश, मराठी, हिंदी समजा शिकवा की.
तसं नाही हो, शाळा इंग्रजी का मराठी? <laughs>
मराठी.
5000 भरा. <laughs>
आणलेत.
पाठवा उद्यापासून.
कुणाला?
काय मुलगा मुलगी असेल त्याला पाठवा. <laughs>
मीच बसले दहावीला.
आ बाक मोठी करावी लागतील बहुतेक. <laughs>
तोंड मिटा. ध्यानच दिसतंय.
मिळाली का ग ऍडमिशन?
अगं नाही ना भेटली.
अगं ऍडमिशन भेटत नसती, मिळत असती.
तेच ते मुडदा बशिवला त्या मास्तरचा.
का ग, काय झालं?
माझ्या एवढ्या मोठ्या बाईला शिकवाय जमणार नाही म्हणाला. अगो मला बघितलं आणि फेफड येऊनच पडला की तो.
<laughs>
अगं मी शाळेला बी गेलते, शाळेला बी नाही भेटली ऍडमिशन. आता 17 नंबरच.
अगं पण तुला दहावीला बसलंच पाहिजे का?
हो, आणि ते पण नीता माने म्हणून.
अगं पण माझी पण दहावी आहे ना.
अगं मग दोघी बी बरोबरच बसू की.
अगं मग नाही ग, मग.
बर,
अन गिळायचं काय?
आळीपाळीनं करू,
मी आजीकडे जेवीन.
जशी तुझी इच्छा.
आणि तुझं जेवण?
मी माझ्या पुरतं रांधून खाईन.
फक्त स्वतःपुरतं जग. का अशी वागती ग तू?
आधीच्या चुका सुधारतीये.
अभिनंदन. म्हणजे आता तुम्हाला शांता शिवराम माने म्हणूनच वावरावं लागणार.
कायद्यानं नाव बदलता येतं.
शिवरामचं नाव नको, पण त्याच्या नावाची नोकरी कशाला पाहिजे मग?
नाव भले शिवरामचं असल, पण जगणं माझं स्वतःच असल. त्या नोकरीचा शिडी म्हणून वापर करीन मी आणि नंतर अशी फेकून देईन.
अगं पण ते कसं शक्य आहे? तुला मराठी तरी धड येतं का?
तुला येतं? चल शिकव मला.
घातली डोक्यात राख.
मग मला कशा पायी उचकवती ग तू?
तुझ्या जिद्दीला खोत पाणी नको का घालायला? आणि तेवढा टाइमपास. अजून काम काय आपल्याला?
हाय ना अभ्यास. आता असं डोसक चालवते
डोसक नाही ग, डोक डोक हाय ना. शुद्ध म्हणजे शुद्ध, ण आणि न जागच्या जागी.
म्हणजे त्या पद्मीच्या देशपांड्यागत शुद्ध.
शुद्ध.
स्वप्नात पाहिले जे, स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. माझे मनान कळले ते अंतरंग होते. माझे मनान कळले ते अंतरंग होते.
वेडात धावताना न मानले कुणाला, वेडात धावताना न मानले कुणाला, जे स्वतःत हरवले ते अंतरंग होते.